कुरकुरीत खुसखुशीत पालक भजी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. झटपट तयार होणारी आहे. अतिशय पौष्टिक अशी ही भजी आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच ही भजी फेवरेट आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी पालक भजी. बाजारात ना छान हिरवागार असा पालक मला दिसला तर म्हटलं चला मस्तपैकी पालकाची भजी बनवावी. चॅनलवर नवीन असाल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक देखील करा आणि आपली ही जी लिंक आहे ती सुद्धा तुमचे नातेवाईक मित्रपरिवार यांच्याबरोबर नक्की शेअर करा. साहित्य बघणार आहोत आपल्याकडे काय साहित्य आहे. हिरवीगार अशी छान पालकची जुडी घेतलेली आहे, एक वाटी बेसन पीठ आहे, दोन चमचे एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे ना धणे घेतलेले आहेत, पण मी ओबडधोबड असे बारीक केलेले आहेत. ओवा घेतलेला आहे, जिरं, हळद, लाल तिखट, फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, एक उकडलेला बटाटा देखील मी घेतलेला आहे आणि आपल्याला फ्राय करण्यासाठी तेल लागणार आहे. सगळ्यात अगोदर ना ही पालक आपल्याला स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि छान बारीकसर आपल्याला अशी ही चिरून घ्यायची आहे मस्त. आणि सगळीच पालक मी आता चिरून घेते आणि या बाउलमध्ये आपल्याला ही ना घालून घ्यायची आहे. कोथिंबीर छान बारीक करून घेतलेली आहे, ही सुद्धा या पालकाच्या बाउलमध्ये आपण घालून घेतोय. आणि आपलं हे जे वाटण होतं ना ते सुद्धा आपलं वाटून झालेलं आहे. यामध्ये ना जिरं, हिरवी मिरची आणि लसूण हे मी बारीक करून घेतलेलं आहे. हा जो बटाटा आहे तो साल काढून ना खिसून घ्यायचा आहे आपल्याला, मस्त यावर त्या खिसून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे जे धणे आहेत बारीक केलेले ते सुद्धा या मिश्रणावरती घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे ना ओवा आपल्याला ना हातावर थोडासा क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे कसं पदार्थाला मस्त त्याचा सुवास लागतो चोळून घेतल्यामुळे. म्हणून आपल्याला नेहमी असं कुस्करून असंच आपल्याला ओवा घालायचा आहे. भजी कुठलीही प्रकारची भजी असली ना त्यामध्ये ओवा असाच आपण घालतो. त्याचबरोबर इथे ना अर्धा चमचा एवढी हळद घेतलेली आहे, तर हळदसुद्धा मिक्स करायची यावरती. लाल तिखट ही फक्त प्लेन मिरची पावडर आहे, तर अर्धा चमचा एवढीच मी घालतीये यामध्ये. मीठ घालायचं आहे चवीनुसार.
बेसन पीठ एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलं, ते संपूर्ण आपल्याला यावरती ओतून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना हे जे तांदळाचं पीठ आहे तर ते सुद्धा आपल्याला यामध्येच मिक्स करायचे, म्हणजे कशी आपली भजी ना जास्त वेळपर्यंत कुरकुरीत अशी राहील, म्हणून आपल्याला हे दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घालायचे. यामध्ये आता पाणी घालायचे आणि पाणी देखील आपल्याला ना बेतानेच घालायचे, म्हणजे कसं पालकाला अगोदरच पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे अगदी थोडंच पाणी आपल्याला यामध्ये लागणार आहे. आता हे मिश्रण छान एकजीव असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान आपलं हे मिश्रण एकजीव केलेलं आहे आणि पाणी ना अगदी थोडंसंच मला ये ला-, लागलेलं आहे. यामध्ये तेल आपलं तापलेलं आहे मस्तपैकी. आता आपण ना छोटी छोटी अशी आपण यामध्ये भजी सोडून घेणार आहोत, जशी तुम्हाला आवडतात की लहान मोठी अशा पद्धतीने. मी ना मीडियम अशी भजी यामध्ये सोडणार आहे, म्हणजे कसं खायलासुद्धा अगदी कुरकुरीत अशी होतात ती मीडियम साईजची केल्यामुळे. आणि इथे बघू शकता, आणि मी ना खायचा सोडा देखील यामध्ये अजिबात वापर केलेला नाही आणि तुम्ही बघू शकता तरीसुद्धा आपली भजी ही मस्त फुगलेली आहेत. मिश्रण ना मस्त आपल्याला फेटून घ्यायचं असतं, त्यामुळे ना भजीसुद्धा अगदी मोठे मोठे अशी होतात, टम्म फुगतात त्याने भजी. मिश्रण छान असं हाताने फेटून फेटून घ्यायचं असतं. आणि ही भजी ना मस्तपैकी आता आपल्याला पलटी करायची आहेत आणि गोल्डन ब्राऊन रंगावरती मी ही फ्राय करून घेतलेली आहेत. याच पद्धतीने आपण इतर राहिलेले भजीसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. मिरची देखील आपल्याला फ्राय करायची आहे यावरती. आपली मिरचीसुद्धा फ्राय झालेली आहे आणि गरमागरम अशी भजी आपली ही तयार झालेली आहेत. अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी ही भजी आपली बनवून तयार झालेली आहेत आणि खायलासुद्धा अगदी कुरकुरीत अशी लागतात. नक्की तुम्ही सुद्धा घरी एकदा ट्राय करा. आणि ही भजी ना संध्याकाळच्या वेळच्या नाश्त्याला ना अगदी परफेक्ट आहे. संध्याकाळी चहाबरोबर छान अशी ही भजी एक तोडून सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आतलं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अतिशय हिरवीगार अशी ही पालकची भजी आपली बनवून तयार आहेत. छान चहा आणि ही भजी मस्तपैकी एन्जॉय करायची आहेत. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक तर करू शकता, एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर आपली ही जी लिंक आहे ती सुद्धा तुमचे मित्र परिवार नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.